स्वातंत्र्य दिनानिमित्ताने दिपक काजळे फाउंडेशनची स्वच्छ घर सुंदर शहर मोहीम संपन्न. स्वातंत्र्य दिनानिमित्त दिपक भैया काजळे फाउंडेशनच्या वतीने माजलगाव शहरातील प्रभाग क्रमांक 4 मधील संताजीनगर, शाहूनगर, गजानन नगर, महसूल कॉलनी या विविध भागांमध्ये संसर्गजन्य रोगांच्या नियंत्रणासाठी स्वच्छता मोहीम व औषध फवारणी मोहीम यशस्वीरित्या राबवण्यात आली आहे. मागील काही दिवसांपासून शहरात साथीच्या रोगांचे थैमान पसरले असून त्याला आटोक्यात आणण्यासाठी कोणत्याही पदांवर नसतानाही केवळ आपण समाजाचे देणे लागतो या भावनेतून सामाजिक कार्यकर्ते दिपक काजळे मागील अनेक वर्षांपासून या भागातील नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्नशील असतात. स्वातंत्र्य दिनानिमित्ताने संपन्न झालेल्या या मोहिमेत कृष्णा धारक, दीपक भैया काजळे, संतोष मोगरेकर व प्रभागातील नागरिक आणि मित्रमंडळाची मोठी उपस्थिती होती.